भीमनाथा तुझे ना साऱ्या जगात गाजे, भीमनाथा तुझे ना साऱ्या जगात गाजे, जणू पौर्णिमेचा चंद्र बाबा आकाशी साजे. जय भीम नामाचा डंक वाजे, जय भीम नामाचा डंक वाजे, तुझे नाव घेणे बाबा हे कर्तव्य माझे. यकीनन भीम ना होते तो ये आजादी नहीं होती, यकीनन ये भीम ना होता तो ये आजादी नहीं होती. चली आई थी दुल्हन मगर वो शादी ना होती. मेरा दूल्हा अगर, मेरा भीम अगर दूल्हा ना बनता तो ये शादी ना होती, शादी ना होती. नाले डबके मिलकर समंदर हो नहीं सकते. कैसा? ये नाले डबके मिलकर समंदर हो नहीं सकते, फिर से दोबारा मेरे बाबा साहेब आंबेडकर हो नहीं सकते, हो नहीं सकते, हो नहीं सकते. रमाबाईला मी सांगतो तुम्हाला, एक वेळ बाबासाहेब पनवेलच्या रस्त्यानं चुनाव दौऱ्यावर जात होते, चुन्यावर चुनाव दौऱ्यावर जात होते पनवेलला. बाबासाहेबाला तहान लागली मायबाप हो. राम भरोसे हिंदू हॉटेल तिथे थांबले आणि त्या हॉटेलमध्ये गेले आणि त्या आपल्या माणसाला सांगितले, तिथे बसला, म्हणे पाणी मला तहान लागली, पाणी प्यायचं आहे, प्यायचं आहे. त्यावेळेस पाणी घेऊन आला तो पाणी देणारा, पाणी देऊन आला, घेऊन आला. त्यावेळेस त्या वेटरला म्हणजे मालकाला समजलं, राम भरोसे हिंदू हॉटेलच्या मालकाला समजलं का बाबासाहेब पाणी मागत आहेत. गेला तिथूनच, तिथून गेला आणि त्याच्या हातचा ग्लास हिसकावला, नाही पाणी पिऊ दिलं हो माझ्या बाबासाहेबाला. ते हे वार्ता ऐकत होता एक तेथे व्यक्ती सोनबाजी येवले नावाचा, सोनबाजी येवले नावाचा वार्ता ऐकत होता एक व्यक्ती. त्यावेळेस तो काय म्हणते सोनबाजी येवले, बाबासाहेबाची गाडी समोर निघून गेली. जेव्हा सोनबाजी येवलेला माहीत झालं बाबासाहेबाला असा असा प्रसंग घडला, त्यावेळेस सोनबाजी येवला करवड्यानं का म्हणते, काय म्हणते, आपला एक नवीन माठ घेतला, माठ घेतला आणि त्या पनवेलच्या रस्त्यानं त्या एका ठिकाणी चौकामध्ये आपला दररोज पाण्याने भरून माठ तिथं घेऊन तो उभा राहिला, तिथं बसला, बसून बसत राहत होता की माझे बाबासाहेब आता येतील, उद्या येतील, परवा येतील. काय प्रसंग आहे का माय बापा? हो भीम माझा मला दाखवा, ओ भीम माझा मला दाखवा, ओ भीम माझा मला दाखवा, शब्द शेवटचे धरून उरी, विचारी वाट घेऊन नवा, कधी येईल माझा भीमा, कधी येईल माझा भीमा. ओ भीम माझा मला दाखवा, ओ भीम माझा मला दाखवा, शब्द शेवटचे धरून उरी, विचारी वाट घेऊन नवा, कधी येईल माझा भीमा, कधी येईल माझा भीमा. सोनबाजी येवले वाट पाहायला लागला. सोनबाजी वेळ येवले, बाबासाहेब कधी येतील माझे. बाबासाहेब करोळ्यानं म्हणायला लागला, अरे अरे अरे, या मा तुमच्या जीवासाठी आपल्या जीवाचे रान केलं रे, आपल्या परिवाराची चिंता नाही केली. चाहे तो बने पाव तर सोन्याच्या बंगल्यामध्ये राहिला असता बाबासाहेब, पण कशासाठी? एक दिवस काही पत्रकार लोक पत्रकार पत्रकार लोक काही पत्रकार लोक आपल्या भारतामध्ये आले, बाहेर देशातले पत्रकार लोक भारतामध्ये आले. पहिल्यांदा बॅरिस्टर जिनाकडे गेले. बॅरिस्टर जिनाकडे गेले तर बॅरिस्टर आठ वाजता गेले सायंकाळी, तर बॅरिस्टर जिना मस्त आरामात झोपलेले होते. बापा जिना, बॅरिस्टर जिना तुम्ही झोपलेल्या का झोपलेल्या आहात एवढ्या लवकर? माझा समाज जागा आहे म्हणे, मी झोपलेला हो, माझा समाज जागा आहे, मी झोपलेला हो. त्याच्यानंतर नऊ वाजता महात्मा गांधीकडे गेले, तेही झोपलेले मिळाले. कारण की चांगल्या माणसा म्हणजे त्यांना सर्व बरोबर आहे, माणसाचा सर्व बरोबर आहे, तर त्याला झोप नाही लागेल का जी सुखाची. तो तो महात्मा गांधी सुद्धा झोपलेले. बापा महात्मा गांधी एवढ्या लवकर तुम्ही झोपले? हो म्हणे.
माझी वेळ झाली, झोपलो. का म्हणे समाजाचा काही समाज माझा जागा आहे म्हणे, मला माझा समाज जागा आहे. रात्रीचे बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी गेले पत्रकार लोक. पत्रकार बारा साडेबारा एक वाजले त्यावेळेस रात्रीच्या वेळेस बाबासाहेबाच्या घरी ते पत्रकार लोक गेले. बाबासाहेब पुस्तक वाचत होते. कोणता जास्त आहे, कोणता जास्त आहे? पत्रकार पत्रकार साहेब विचार आहे का, एवढ्या मोठ्या गाण्याची माती होईल, तुमच्या आवडीनं हळ म्हणतो म्हणतो ते पत्रकार लोक बाबासाहेबाच्या गेले घरी गेले रात्री. त्यावेळेस बाबासाहेब जागे होते, पुस्तक वाचत होते. त्यावेळेस म्हणते बॅरिस्टर जिनाकडे गेलो तेही झोपलेले होते, महात्मा गांधीकडे गेलो तेही झोपलेले होते, आणि तुम्ही तुम्ही म्हणे अजूनपर्यंत जागे आहे, अजूनपर्यंत बाबासाहेब असं का? अरे म्हणे माझा समाज हा झोपलेला आहे. काय म्हणे, माझा समाज झोपलेला आहे म्हणून मी जागा हो. माझ्या ह्या झोपलेल्या समाजाचा समाजाला मला जागवायचं आहे, म्हणून ह्या झोपलेल्या समाजाला मला जागवायचं म्हणून बाबासाहेब जागे होते. काय म्हणाले ते? अरे म्हणे हा माझा झोपलेला समाज आज ना उद्या जागा मला करायचा आहे, जागा करायचा आहे झोपलेला समाज. या बहुजनासाठी एकमेव डॉक्टर ठरले बाबासाहेब आंबेडकर. साऱ्या छत्तीस कोटी देवाची नसबंदी केली असेल तर आमच्या बाबासाहेबांना. त्याच्यासाठी परिश्रम मोठ्या कष्टानं हा समाजाचा गाळा इथपर्यंत आणला रे माझ्या बाबासाहेबांना. तुमच्यात कमीत कमी समोर नेता नाही आला तर मागं तरी नका येऊ दे बाबा. हा समाजाचा गाळा इथपर्यंत मोठ्या कष्टाने आणला रे. अरे चार पोराची बळी आपल्या स्वतःच्या पोराची पर्वा नाही केली रे तुमच्यासाठी. पण काय आमची परिस्थिती काय आहे, कुत्र्यासारखं पहिले गड्याला गाळगण कमा कमरेला फळा होता, तशी परिस्थिती आता येऊ नका देऊ, हे तुमच्या हातात आहे. तो सोनबाजी येवले काय म्हणते ऐका. ते गगना गळगळे, ते गगना गळगळे, शब्द कानी पडे, शब्द कानी पडे, वादळी बिंबते सूर्यवरती चढे, वादळी बिंबते सूर्यवरती चढे, ते गगना गळगळे सूर्यवरती देव कनकडे शब्द पाणी पडे, वादळी बिंबते सूर्यावरती चढे, दिशा पुन्हा ही कशी झुंजवा, दिशा पुन्हा ही कशी झुंजवा, ते वेगळे अचंबा ह्या नबाल, ते वेगळे अचंबा ह्या नबा, वाळ अचंबा अचंबा ह्या नबात. वार्ताला पाहणं, वार्ताला पाहणं, यामीला पाहणं, वार्ताला पाहणं, यामीला पाहणं, जसे दिसतंय थवाच्या थवा, कधी येईल माझा विवाह, कधी येईल माझा विवाह. ओ भीमा माझा मला दाखवा, भीमा माझा मला दाखवा, शब्द शेवटचे धरून येऊ रे, विचारी माठ घेऊन नवा, कधी येईल माझा विवाह, कधी येईल माझा विवाह. काही दिवस काही दिवस गेल्यानंतर दररोज पाण्याने माठ भरून आणायचा तो सोनबाजी एवढ्या दररोज पाण्याने नवीन म्हणजे माठ भरून आणायचा. बाबासाहेबाची वाट पाहता पाहता बरेचसे दिवस लोटले, बरेचसे दिवस लोटले, पण बाबासाहेब जे आले नाही, त्या रस्त्याने दिसले नाही. त्याच्यानंतर का म्हणते, प्रखर दरवळतं फुल, प्रखर प्रखर दरवळतं फुल का अशी पडली फुल. ऐका काय म्हणतो.
प्रखर दरवर्त फुल का कसी पडले भूल, प्रखर दरवर्त फुल का कसी पडले भूल, नेत्रहीन काय ते नाही कोणा कबूल, नेत्रहीन काय ते नाही कोणा कबूल. ह्या रस्त्यानं जाते, ह्या रस्त्यानं जाते, कधी त्या रस्त्यानं जाते. ए माझे बाबासाहेब दिसले का, माझे बाबासाहेब दिसले का? अरे अरे, त्या पाहता पाहता बरेच दिवस त्याची परिस्थिती, त्याची हालत खराब होत चालली, पण त्यांना निष्ठा नाही सोडली, निष्ठा नाही सोडली. आता तरी माणसानं एक व्हा रे, एक व्हा पण नेक व्हा. आपण फक्त बौद्ध बांधव, बहुजन बांधव फक्त सहा डिसेंबर आणि चौदा एप्रिलला बुद्ध जयंतीला फक्त एक होतो, आणि बाकी दिवस कुठं पाहू? कोणी या कधी या दल, कभी इस दल में, कभी उस दल में. कशासाठी? सतरंजा उचलासाठी. आता तरी कोणाची गुलामगिरी नका करा बहुजन बांधवांनो. हे स्वार्थी ढोंगी बगळे आपला फक्त आपला फक्त वापर करत आहेत. आता तरी विचार करा माय बापा, एक एकतेची गरज आहे. एकतेमध्ये हर ताकद आहे. कोणाची ताक माय नाही, कोणाची माय आली नाही तुमचं बाल बाका वाकडा करायची, पण आपल्यामध्ये एकी पाहिजे. एकीशिवाय काही नाही होत रे बाबा. येत्या जात्या कळे धाव अंतकरणी प्रभा, येत्या जात्या कळे धाव अंतकरणी प्रभा, हे विवळतो इथे नेत्र दीपल भूल, हे विवळतो इथे नेत्र दीपल भूल, हे विवळतो इथे नेत्र दीपल भूल. थेंब पाण्याचा, थेंब पाण्याचा बेत सोन्याचा, इथे थरथरत कापून जीवा. थेंब पाण्याचा बेत हाता थेंब पाण्याचा पेत सोन्याचा इथे थरथरतो कापून जीवा, कधी येईल माझा विवाह, कधी येईल माझा विवाह. त्याच्यानंतर सरते शेवटी काय झालं? आखरी शेवटी बाबासाहेबाची वाट पाहता पाहता सोनबे सोनबाजी येवलेचा मृत्यू झाला. मृत्यू झाला. पहा, एखाद्या माणसाविषयी निष्ठा निष्ठा राहते माणसाची. तो त्या सोनबाजी येवलेचा मृत्यू झाला ही खबर जेव्हा बाबासाहेबाला कळली, एक हार घेतलं, एक हार घेतलं आणि विचारलं, माझा सोनबाजी येवले कुठं थांबत होता, कुठं बसत होता, माझी पाण्यानं भरलेली माठ, हा पाण्यानं भरलेला माठ कुठं वाट पाहत होता? त्या ठिकाणी त्या मडक्याला त्या हार तिथे अर्पण केलं. त्या सोनबाजी येवलेला म्हणजे तिथं थांबत होता, तिथे त्या बाबासाहेबांनी तिथे त्या मडक्याला हार अर्पण केलं. न काय म्हणते, लोटला दीर्घकाळ, लोटला दीर्घकाळ, सुनी पडली कुराळ, खबर येता क्षणी पुष्प सुमनाची माळ. ऐका काय म्हणतो, लोटला दीर्घकाळ सुनी पडली कुराळ, लोटला दीर्घकाळ सुनी पडली कुराळ, खबर येता क्षणी पुष्प सुमनाची माळ,
खबर येता क्षणी पुष्प सुमनाची माळ.
खबर येता क्षणी पुष्प सुमनाची माळ.
खबर येता क्षणी पुष्प सुमनाची माळ.
येऊन बाबा भीमराव पण तिथे सुनाडा,
एवढे बाबा भीमराव म्हणते सुनादा.
येऊन बाबा भीमराव पण तिथे सुनाडा,
एवढे बाबा भीमराव म्हणते सुनादा.
केलं अर्पण ते मळ कपण फुटक कपाळ,
केले अर्पण ते मन कपाळ फुटक कपाळ.
केलं अर्पण ते मळ कपण फुटक कपाळ,
केले अर्पण ते मन कपाळ फुटक कपाळ.
केलं अर्पण ते मळ कपाळ फुटक सोनबाजी येवले मरण पावले. अरे माझ्यासाठी एका माझ्यासाठी जीव देणारे बरीचशी माणसं पाहिले. सोनबाजी येवले तुझ्या नावाची माझ्या जोपर्यंत जीवन जिवंत आहो तोपर्यंत तुझ्या नावाची जाण राहील, आठवण राहील की माझ्यासाठी झटण्याला माणूस आहे. माणूस आजकालचा जमाना पाहना की कोण कोणासाठी झुटते. फक्त मी, माझा परिवार आणि याच्या दुसऱ्याची देणं घेणं नाही आहे. साऱ्या गोष्टीत भेसळ आहे. तांदूळ प्लास्टिकचे, साखर प्लास्टिकचे, कोबी प्लास्टिकचे, एवढसा एवढसा आपला लौकी राहते, एवढसा टरबूज राहते, इंजेक्शन देऊन एवढं मोठं करतात. म्हणजे मरा तुम्ही कॅन्सरनं, लोकांशी काय देणं घेणं नाही. फक्त मी, माझा परिवार, कोणाशी भाड में गई जनता. वा रे वा. रक्त खळवळलं,
रक्त खडवडला,
कास खळलं,
कास घडला.
रक्त खळवळलं, कास खळलं, अंबादास क्षणोक्षणी आठवा. रक्त खळवळलं का असं घडलं, अंबादासा क्षणोक्षणी आठवा. कधी येईल माझा विवाह, कधी येईल माझा विवाह.